devachiye dwari कीर्तनाची वारी.
आणि अशी मुलं ज्या कुळात जन्माला येतात ती सात्विक मुलं, याबद्दल जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या द्वितीय चरणात वर्णन करत.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
ओ कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा,
तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
विठोबा रखुमाये,
विठोबा रखुमाई,
टाळी टाळी टाळी.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
द्वितीय चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेख वाटे देवा. काही हरकत नाही जगद्गुरु तुकोबाराय, अशा कुळामध्ये जी सात्विक मुलं जन्माला येतात भगवान परमात्म्याला देखील त्याचा जवळीक वाटतो, नव्हे भगवान परमात्म्याला देखील त्याचा त्याला आपलंसं करावंसं वाटतं. आणि म्हणून काय करतात ही मुलं, तर नवे नवे या मुलांनी काय केलं पाहिजे, तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे.
विठोबाचे
गीतेचं श्रवण केलं पाहिजे, भागवताचं श्रवण वाचन केलं पाहिजे आणि अखंड चिंतन कशाचं पाहिजे, विठोबाचं पाहिजे. जीवनामध्ये दोन ग्रंथ अत्यंत महत्वाचे आहेत, नंबर एक गीता आणि नंबर दोन भागवत. दोनच ग्रंथ का, इतर ग्रंथ महत्वाचे नाही आहेत का? इतर ग्रंथ महत्वाचे आहेतच, पण गीता आम्हाला कसं जगावं हे शिकवते, नैराश्यातून गीता आम्हाला बाहेर काढते आणि श्रीमद भागवत ग्रंथ आम्हाला कसं माणसानं गेलं पाहिजे, कसं माणसानं मेलं पाहिजे, श्रीमद भागवत ग्रंथ आम्हाला काय करत असतो, शिकवत असतो. आणि म्हणून असं श्रीमद भगवत गीता ग्रंथ, श्रीमद भागवत ग्रंथ हे जो कोणी वाचन करतो, श्रवण करतो आणि नवे नवे अखंड ज्याचं विठोबाचं चिंतन चालू आहे त्या भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी जो अखंड लीन आहे, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अशाची जर का मला सेवा घडली, नवे नवे मला घडो आणि जर का घडली तर माझ्या दैवाला पारावार राहणार नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा,
वा वा
आ तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा.
आ तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. सतत भगवत चिंतन करणारे आणि अशी जी सात्विक मुलं, नवे नवे जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे, नवे नवे ज्याला भगवान परमात्म्याला देखील जे हवे हवेसे वाटतात, तुकोबाराय सांगतात अशांचं आणि मला काय घडो, त्यांची मला सेवा घडू दे. आणि जर का अशांची, अशा भक्तांची जर का मला सेवा घडली तर खऱ्या अर्थानं माझ्या दैवाला पारावार उरणार नाही. या अर्थानं जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातनं तुम्हा आम्हाला उपदेश करतायत. यथामती यथावकाश या अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. जे चांगलं असेल ते माझ्या गुरुवर्यांचं, अर्थात गुरुवर्य गणेश बाबांच्या माध्यमातून जे काही मिळालंय ते गुरुवर्यांचं आहे, साधू संतांचं आहे, जोग महाराजांचं आहे. आणि जर एखादा वाकडा तिकडे इकडे कुठे शब्द गेला असेल, माझ्या बुद्धीचा दोष समजून माझा मला तो परत कराल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि फक्त मराठीच्या या devachiye dwari कीर्तनाची वारी या kirtan मालिकेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील सगळ्याच या वारकरी बांधवांना, माझ्या सगळ्याच तमाम बंधू भगिनींना, जे जे हे kirtan आणि ऐकत असतील, बघत असतील, या सगळ्याच बंधू भगिनींच्या चरणी, त्या भगवान पांडुरंगा त्या परमात्म्याच्या चरणी हे सेवा अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वरा माऊली, माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञान
ज्ञानराज माऊली तुकाराम. पुन्हा एकदा सगळ्या फक्त मराठीच्या सर्वच टीमला मनापासून धन्यवाद देऊयात की या माध्यमातून ते घरोघरी kirtan परंपरा, संतांचे विचार पोचवण्याचं कार्य करतात. मला वाटतं खऱ्या अर्थानं आज जगाला तारण्यासाठी जर काय हवं असेल तर जगाला तारण्यासाठी एकमेव आवश्यक आहे आणि ते म्हणजे संतांचे विचार आवश्यक आहेत. आणि हे संतांचे विचार या फक्त मराठीच्या माध्यमातून आणि घरोघरी पोचवण्याचं काम ही सर्व टीम करते. पुन्हा एकदा सगळ्या टीमला धन्यवाद देऊन आजची सेवा याच ठिकाणी पूर्ण करतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय विठ्ठल.
आ बोले ले कुरे वेडे वाकुडे उत्तरे आ नाही विचारिला अधिकार म्या तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शुद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा करा अपराध महाराज तोमे. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.